नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप मित्र प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. TRTI, BARTI, Sarthi, Mahajyoti, RT, Marti अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेपूर्व प्रशिक्षणासाठी दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिपच्या सर्व खात्रीशीर माहितीसाठी तयार झालेला महाराष्ट्रातील एकमेव विश्वासार्ह आणि अचूक माहिती देणारा प्लॅटफॉर्म म्हणजे स्कॉलरशिप मित्रा. आत्ताच अत्यंत महत्त्वाची एक अपडेट आली आहे. जी मुलं पोलीस भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सध्या आपण आहोत बार्टीच्या वेबसाईटवरती. बार्टीची वेबसाईट ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल, ज्यावेळेस खाली असं जाल, तिथं नोटीस बोर्डवरती आत्ताच आज 22 तारखेला एक अपडेट आली, Advertisement of Police and Military Training Programme for BARTI and RT Institute. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, पोलीस भरतीसाठी नवीन भरती सुरू झाली. आपण आता आर्टीच्या वेबसाईटवरती चेक करूया. आर्टीच्या वेबसाईटवरती जरी तुम्ही आला खाली तर नोटीस बोर्डवरती दिसतंय ॲडव्हर्टाइजमेंट रिगार्डिंग पोलीस रिक्रुटमेंट. नेमकी ॲडव्हर्टाइजमेंटची PDF नेमकी काय ते आपण बघूया. आपण मी तिसऱ्या स्लाईडमध्ये ते ओपन केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी आणि आर्टी, बार्टी व आर्टी या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरिता पोलीस सैन्यपदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासीकरिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत. मित्रांनो, गुड न्यूज आहे तुमच्यासाठी. पोलीस भरतीसाठी नव्याने अर्ज सुरू झाले आहेत. मित्रांनो, प्रत्येकानं आता तयारीत राहा. मागच्या वेळेस 3000 विद्यार्थ्यांसाठी बार्टीनं स्पॉन्सर केले होते. यावेळेस आता किती ते कळेलच आपल्याला लवकरात लवकर. बार्टी व आर्टी या संस्थांमार्फत त्यांच्या लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरिता विविध प्रकल्प योजना राबवल्या जातात. म्हणजे विविध एक्झामसाठी पण आपण देतो, फेलोशिप्स आहेत. बार्टी संस्था अत्यंत चांगली आहे. त्यांनी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनांच्या अंमलबजावणीकरिता महाराष्ट्र शासनामार्फत सर्वकष धोरण निश्चित करण्यात आले असून त्यानुसार बार्टी संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी पोलीस व सैन्य भरती स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेकरिता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण मार्गदर्शन देऊन शासकीय नोकरीची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्याकरिता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात आले आहेत. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत बार्टी आणि आर्टीच्या माध्यमातून पोलीस भरतीसाठी. त्यासाठी डॉक्युमेंट्स कोणते लागतील, अर्ज कसा करावा, सर्व माहिती मी तुम्हाला त्याचे व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवरती बनवणार आहे. आत्ता एक अपडेट आली, ती तुमच्यासमोर लगेच घेऊन आलो. सदर योजनेचा सविस्तर तपशील त्यांनी डॉक्युमेंट्स, आवश्यक कागदपत्रे व इतर माहिती त्यांनी बार्टी महाराष्ट्र या वेबसाईटवरती दिलेली आहे. तिथं पण तुम्ही बघू शकता किंवा या चॅनलवरती मी व्हिडिओची सिरीज उद्यापासून सुरू करतो, तेही सगळ्यांनी बघा. मित्रांनो, तुमची जी लाभार्थी म्हणून निवड होणार आहे ती निवड एका एक्झामनंतर होणार आहे. कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे सामायिक प्रवेश परीक्षा. मागच्या वेळेस ज्यावेळेस बार्टीनं ही परीक्षा घेतली होती त्यामध्ये अंकगणित, मराठी, बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य ज्ञान असे 4 विषय होते. टोटल 100 प्रश्न होते 100 मार्कांसाठी आणि 90 मिनिटे म्हणजे 1.5 तासांचा वेळ होता. ज्या मुलांनी त्यावेळेस पेपर दिला त्यांच्याकडून काही प्रश्न आपण मागवले, तसे प्रश्न मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. रिव्हिजन सेशन आपण इथं घेणार आहोत. नंतर प्रत्येक डॉक्युमेंट किंवा कोणती मदत लागली तर मी तुम्हाला करणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असणारा गुगल फॉर्म तुम्ही 1 मिनिटाचा वेळ काढून आवर्जून भरा. तुम्हाला जी माहिती लागेल ती मी स्कॉलरशिप मित्राच्या माध्यमातून तुम्हाला देणारच आहे. बघा, पात्र व इच्छुक उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, आरक्षण व CETमधील प्राप्त गुणानुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार स्पर्धा परीक्षा पूर्व शिक्षण समितीला येते, CPETला. या ठिकाणी माननीय महासंचालकांची स्वाक्षरी आहे. ठीक आहे. पार्टी व RT मार्फत ही जी अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवली. पोलीस भरतीच्या मुलांना ही गुड न्यूज समजून घ्या. तुमच्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि डिस्क्रिप्शनमधला गुगल फॉर्म भरा. ठीक आहे, thank you.